प्रणाम माझ्या त्या मातेला जिने घडविले देशाला, प्रणाम माझ्या त्या गुरुला जिने शिकवले मुलीला. नमस्कार, माझे नाव शांभवी संदीप कुलकर्णी. मी आता 6वी ड या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. शिवरायांच्या काळात ज्या मातीत स्त्रीबद्दल आदर, करुणा, प्रेम, अभिमान होता, त्याच मातीत स्त्री ही निराधार बनली होती. तिच्या आयुष्यात जणू अंधारच होता. या काळोख्याच्या अंधारात एक लखलखीत प्रकाश उजळला. हा प्रकाश पूर्ण भारतभर पसरला. हा प्रकाश म्हणजे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. या अवघ्या 9 वर्षांच्या असतानाच म्हणजे 1840 मध्ये यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. यांचे कार्य, या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, समाज सुधारक आणि कवयित्री होत्या, ज्यांनी ज्योतिराव फुले यांच्यासोबत स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली होती. मुलींनी शिकावे म्हणून त्यांनी पुणे येथील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले यांनी जातीयता आणि अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला. त्यांच्या शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांनी शारीरिक शिक्षणाचाही समावेश केला. सावित्रीबाई फुले यांनी ज्योतिराव फुले यांच्या मदतीने शिक्षण घेऊन शिक्षिका बनल्या. काव्य फुले 1854 हा त्यांचा पहिला कविता संग्रह प्रसिद्ध झाला, ज्यामध्ये त्यांनी शिक्षणाबद्दल महत्त्व सांगितले. जाता जाता एवढंच म्हणेन की स्त्री ही दुर्गेचा अवतार आहे, स्त्री ही दुर्गेचा अवतार आहे, ती लखलखता अंगार आहे, ती लखलखता अंगार आहे.